आणि आज Amir Khan, अभिनेता आमिर खानचा वाढदिवस. आत्तापर्यंत कॉलेजमधल्या रँचोची भूमिका करणारा Amir Khan चक्क 60चा झालाय. 60 हे तसं निवृत्तीचं वय मानलं जातं, पण एव्हरग्रीन आणि मिस्टर परफेक्शनिस्ट अशी ओळख असलेल्या आमिरनं वाढदिवसाच्या निमित्तानं एक सरप्राईज दिलंय. आपण तिसऱ्यांदा प्रेमात पडल्याची कबुली आमिरनं दिली आहे. आमिरनं त्याच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला माध्यमांसोबत वाढदिवस साजरा केला आणि आमिरनं त्याच्या नव्या गर्लफ्रेंडची ओळख सगळ्यांना करून दिली. तिसऱ्यांदा लग्न करणार का या प्रश्नालाही त्यानं सविस्तर उत्तर दिलं. रीना दत्ता, किरण राव यांच्यानंतर आमिरच्या आयुष्यातली ही तिसरी व्यक्ती कोण आहे बघूयात.
राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए, तीरे नजर दिल के पार हो गया.
वयाच्या 60व्या वर्षी राजा पुन्हा राणीच्या प्रेमात पडला. लवकरच तिसऱ्यांदा बोहल्यावर चढण्याची तयारी Amir Khan करतोय. आमिरच्या आयुष्यात कोणीतरी तिसरी व्यक्ती आहे याची कुणकुण होतीच, मात्र आता आमिरनं स्वतःच स्वतःच्या आयुष्यातल्या तिसऱ्या प्रेमाची कबुली दिली आहे. आमिरच्या या तिसऱ्या प्रेमाचं नाव आहे गौरी स्प्रॅट. आमिर खाननं त्याच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला गौरीला माध्यमांसमोर आणलं. आमिरनं माध्यम प्रतिनिधींशी गौरीची ओळख करून दिली, मात्र कुणीही गौरीचा फोटो पोस्ट करू नका अशी विनंतीही केली. आमिर खानच्या तिसऱ्या पार्टनरचं नाव गौरी स्प्रॅट आहे. गौरी स्प्रॅट या बंगळुरूमध्ये राहतात. उद्योजिका अशी त्यांची ओळख आहे. गौरी आमिर खानच्या प्रोडक्शनशी संबंधित आहेत. गौरी यांनी लंडनच्या कला विद्यापीठातून FDA styling आणि फोटोग्राफी फॅशनचा कोर्स केलाय. मुंबईतलं बी ब्लंट हे सलून गौरी यांच्या मालकीचं असल्याचं सांगण्यात येतं. 25 वर्षांपूर्वी दोघांची ओळख झाली आणि दोघे 18 महिन्यांपासून एकत्र आहेत. गौरी स्प्रॅट यांना 6 वर्षांचा मुलगा आहे. गौरीची आई तमिळ तर वडील आयरिश आहेत. आमिरनं त्याच्या कुटुंबियांसह सलमान आणि शाहरुखशीही गौरीची ओळख करून दिली आहे. आमिर आणि गौरी गेली 18 वर्ष रिलेशनशिपमध्ये आहेत. आमिरनं गौरीची ओळख करून देताच त्याला लग्नाबद्दल विचारण्यात आलं आणि त्यावर आमिर म्हणाला, वयाच्या 60व्या वर्षी मला लग्न करणं शोभतं की नाही हे मला माहीत नाही, पण माझी मुलं खूप आनंदी आहेत. माझं माझ्या आधीच्या दोन्ही पत्नींबरोबर खूप चांगलं नातं आहे, त्यासाठी मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो.
आमिरनं गौरीशी लग्न केल्यास ते आमिरचं तिसरं लग्न असणार आहे. 18 एप्रिल 1986ला आमिर खाननं रीना दत्त यांच्याशी लग्न केलं होतं. आमिर आणि रीना यांना जुनैद आणि इरा अशी दोन मुलं आहेत. 2002मध्ये आमिर खान आणि रीना दत्त यांचा घटस्फोट झाला. 28 डिसेंबर 2005ला आमिरनं दिग्दर्शिका किरण रावशी लग्न केलं. आझाद हा आमिर आणि किरण राव यांचा मुलगा. 2021मध्ये आमिर आणि किरण राव यांचा घटस्फोट झाला. आता भुवनला त्याची गौरी मिळाली आहे. आमिर साठीत पोहोचलाय, पण अजूनही दिल है के मानता नहीं. म्हणूनच साठी नंतर आमिरचा हम है राही प्यार केचा नवा प्रवास सुरू झालाय. Bureau report, NDTV Marathi.